चला साहेबाने दिली ड्युटी लावून, येणार जाणार चौकशी करा म्हणा, तपास करा. पण अजून तर काय इकडं कोणी येता नाही दिसना. पक्क जाम झालं हो, बरोबर राहून फिरू फिरू. हं? तर बसूनच घेतो. एक तर सुकडे हवालदार आहे ना, किती वेळ बसावं लागत इकडं, अजून काही येईना. अरे पुरी I I कुठं चालली तू?
गावात.
इकडे मागे.
काय हो?
तू कुठली आहे?
मी इडलीचे.
इडलीच आहे?
हा.
मग तू रोज येते का जाते का रस्त्यानं?
हा, मी रोज येते जाते, पण मी आज तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं.
पहिला ते?
हा.
अगं मला काही इकडं हाऊस नाही आली यायची, पण इकडे चार दिवस झाले यांनी बघ खाली डेड बॉडी होती.
Dead body?
हा.
कोणाची हो?
तू त्या हिला ओळखीते का ग?
कोणाला?
सोनालीला.
सोनाली?
सोनाली वायकांडे.
नाही नाही, मी नाही ओळखीत.
ते गावात येईन तू?
हा.
मग तू ओळखीत का बरं नाही?
कारण मी कधी घराच्या बाहेरच निघत नाही ना जास्त, माझ्या आसपास ओळख नाही जास्त.
मा माझ कशी काय निघाली घराच्या बाहेर?
दळण संपलं होतं ना, मग गिरणीवर चालले.
हा का?
हा.
मग चार दिवस झाले या निंबा झाडाखाली ना डेड बॉडी पडेल होती.
अच्छा.
हा.
डेड बॉडी पडेल होती का कोणी मारून फेकलं होतं?
मर्डर करेल, मर्डर.
अच्छा, मर्डर केलाय.
हम्म.
मग तुम्ही तिकडं बसा सोडून इकडे काय बसले?
नाही ना, तिला कसं राहते तिथं स्पॉटच नाही बसते, इकून तिकून लोक येणारे जाणारे राहते ना, त्यांच्याकडून चौकशी करायची राहते.
मला वाटलं तुम्हाला भ्या वाटत आहे.
नाही ब्यावाचं काय
म्हणजे आता ती डेड बॉडी भेटली ना म्हणून.
आता आमचं कामच ते आहे ना, चौकशी करणं हे करणं.
बरं बरं, मला गिरणी जायचंय, माझं दळण पडलंय.
मग तुला माहिती नाही करत?
नाही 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 नाही, मी ओळखीतच नाही तर.
नाही ते गावात राहते तरी तुला माहिती नाही म्हणलं कसं काय?
मानावर घराच्या बाहेरच निघू देत नाही जास्त. माझं आत्ता लग्न झाले.
पण असं गावात गागाट झालता का का बॉडी सापडली चार दिवसापासून पडेल होती?
अहो, मला नाही माहिती.
जर तुला काही जर माहीत झालं तर लवकर सांगायला येशील का पोलीस स्टेशनला?
कुठं? हा, येईल ना.
हां
बरं, मी आता जाऊ का?
हां जा तू.
चालतंय.
नाही, एवढी मोठी घटना घडून तरी बा लोकांना माहिती नाही म्हटलं अवघड आहे. खबराला आहे ना फोन लावूनच बोलून घेतो, काय काय नाही पाहतो नाही सर. हॅलो खबऱ्या,
बोला चिकने हवालदार.
कुठे आहे तू आता?
काय नाही, आता बसलोय अड्ड्यावर.
अड्ड्यावर?
हा.
तू आहे ना वायकंडे वस्ती येतो का?
वायकंड्या वस्ती व.
हा मी तिथं बसेल आहे तपासाला.
बर बर, येतो पाच एक मिनिटात.
हा लवकर ये बरं.
बर बर, आलोच.
चल.
चाय मस्त निवांत बसले.
काय चिकणे हवालदार, मग तुम्ही बोलवलं ना, आम्ही नाही येणार म्हणजे असं कधी होईल का?
आला काय? काय करतात आटो?
तुम्ही सांगितलं होतं ना तो तपास करायला, मग त्याचाच तपास लावत होतो मोटर अड्ड्यावर.
हा हा का?
हा, कोण येतं कोण जातं
मग काही लागला शोध नाही अजून?
नाही बुवा.
आता इकडं चार दिवस झाले मर्डर झालेली इकडं.
या लिंबाखाली झालंय का तिथं?
हा या निंबाखाली. हा हा
हा, ते लोक जमा व्हायले तिथं. हा, ते मी येत होतो, त्यांची काहीतरी कुजबूज चालू होती बुवा.
हा तर
मग काही लक्ष दिलं नाही. आता तुम्ही बोलवतो अर्जंट.
बरं हे बघ मी काय म्हणतोय, बा हा पोरगा याच्यावर डाऊट येतोय तर हा आपल्याला शोधायचा आहे.
हा का? बरं बरं.
हा
चोवीस तासाच्या आत तुम्हाला तपासला त्याचा शोध लावून दिला म्हणजे बास ना.
बरं बरं चालेल. ये
थोडेफार खर्चायला द्या ना थोडेफार.
अरे आता खर्चायला आता परत टाळायला काय रे, शोध तर लाव एवढा.
अहो शोध लागल हो, तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना?
हा अरे शोध आहे तो म्हणून तर मी तुला काम देऊ राहिलो ना. हा
तुमचं काम झालं म्हणून समजा. द्या ना चार पाचशे द्या ना.
अरे तो आहे ना परत टाळायला आला का बाबा, तुला एक तर नाराज करता येत नाही तू एकदम.
अहो तीन हप्ते झाले तेव्हा तुम्ही मला शंभर रुपये दिले ते फक्त.
बरे भाई पाचशे पाय पाचशे तू कर, दोनशे परत आण मला.
एवढं चिकट नाही वागू हो.
अरे मला संध्याकाळी बिअर बिअर वाढावं लागेल, तेवढेच पाचशे होते बाक.
हा नाही नाही, राहू द्या आता, राहू द्या.
हा
कधीच्या नव्वद मागितले तुमच्याकडे.
हा का?
हा,
बरं ये, पण चांगला तपासला,
काही काळजी करू नका, तुम्हाला चोवीस तासाच्या आत तपास लावला म्हणजे बास ना.
मला खबरच आली पाहिजे लगेच.
अहो तसं तोंड दाखवणार नाही माझं तुम्हाला.
हा मग चाल लाग कामाला.
हा येऊ का?
हा आयला सुकडे हवालदार आहे, कवा येतो कवा नाही. मला तर पक्की भूक लागली, सकाळपासून येऊन बसले ना, आता फार साडेतीन चार वाजता आले. हां इकडं पाणी सुद्धा नाही प्यायला, कवर वाट पाहू या सुकड्या हवालदाराची. हां
ते चिकणे हवालदार तर इथंच बसले. बरं झालं इथंच भेटले. पोलीस स्टेशनला जायचा ताण वाचला. चला जातो आता पटकन त्यांच्याकडं.
आयला लय अवघड ड्युटी लागली भाऊ, काही खरं नाही भाऊ या पोलिसांच्या ड्युटीला, अवघड ड्युटी राहते. एक तर राजीनामा दिला ना तो परवडल. अहो बारा बारा घंटे जर बसायची एक जागी, एवढं सोपं आहे का? हां पाणी नाही प्यायला का काही नाही. हां
राम राम.
राम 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 राम. काय रे भाऊ?
अहो मी तुमच्याकडे चाललो होतो. ब बरं झालं तुम्ही इथंच भेटले.
काय? हा काय आता काय
अहो माझा लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे.
प्रॉब्लेम?
हा लय मोठा झाला आहे.
ए बाबा तिकडे पोलीस स्टेशन जाऊन सांग रे, डोकं नको खाऊ मावलं.
अहो माझ्या ओळखीचे तुम्ही म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे.
अरे भाऊ काय ओळखीचं आहे, पण मावलं इकडं सकाळपासून ड्युटीला गेले, मी तपास करू राहिलोय.
अहो साहेब ऐका ना,
काय?
तुमच्याशिवाय माझा प्रॉब्लेम दुसरा कोणीच सॉल्व्ह करू शकत नाही.
बरं उद्या का पाहू आपण. त्या मला आहे ना घरून यायचं जेवण येऊ तो मला मित्र येऊ राहिलाय, इकडे तो राहील.
तुम्ही जेवले नाही का अजून?
अजून जेवेल नाही सकाळचं.
अहो तुम्ही जेवले नाही, पण माझे दोन लहान लहान लेकरं हो, ते सुद्धा उपाशी आहे.
मग काय करू, मा घरी नेऊ
तुमच्या घरी नका नेऊ, पण ते सुद्धा उपाशी आणि मी सुद्धा उपाशी आहे.
मग?
काय सांगू तुम्हाला.
मग जेवण घालायचं त्यांना, हॉटेलमध्ये न्यायचं.
अहो काय जेवण कसं जाईल अशा प्रॉब्लेममध्ये मी.
याला काय खडखड इथे बडवा केलं तर भाऊ इकडं आता पोलिटिशियन नाही आहे, ही माझी ड्युटी चालू इकडं मी तपासायला येईल. तुला एक काय माहिती का? इकडे थांब दोन मिनटं, ती तवाल राहू तिकडे.
हां बोला.
बरं बरं इकडं चार दिवस झाले या निंबाखाली मुडदा पडेल होता.
हा हा
हा तू इडलाच आहे गावातलाच आहे का?
हा साहेब, म्हणजे तुम्ही मला ओळखते नाही का?
नाही हो, नाही ना.
मागच्या हप्त्यामध्ये मी तुमच्याकडे आलो होतो पहा ना, त्या मित्राच्या मित्राचं त्याच्या बायकोचं भांडण झालं होतं तेव्हा आलो होतो पहा ना.
तो नाव मधू आहे का?
हा मधू, बराबर बराबर.
हा बरं, आता लक्षात आलं बरं. मधू आहे, मधू. काय झालं मधू, तू आता तुला माहिती आहे, तू गावातला आहे. बरे इकडे चार दिवस झाले तेव्हा या निंबा खाली ना मुडदा पडेल होता.
हा माहिती आहे ना मला.
हा काय नाव तिचं?
हा सोनाली नाव होतं ते.
बरं मग काही तुला माहिती असेल ना, मग काही सांग ना.
अहो मी दररोज कामाला जातोय, मला पोरा पोरांकडून माहीत झालं की इथं मर्डर झालाय म्हणून मी कामाला जात राहतो रोज. आज मी घरी राहिलो, घरी राहिलो म्हणजे आता इतका मोठा प्रॉब्लेम आहे साहेब माझा.
काही गावात चर्चा वगैरे काही पोरा पोरायची काही?
अहो तुम्ही त्या मर्डरचं मी माझ्या घरचं सांगू राहिलोय तुम्हाला, ते मर्डरचं मला काहीच माहीत नाही साहेब.
हो गावातली घटना आहे ती, तुम्हाला माहिती पाहिजे.
अहो नाही ना, उठलं सुटलं आता माझं लग्न झालंय, मला दोन लेकरं आहे, मला आता शेवटी प्रपंच चालवायचा म्हणजे कामावर जावंच लागणार आहे ना साहेब.
बरं काय म्हणतो बोल बरं पटक्यान.
हे बघा साहेब, माझं लग्न होऊन तुम्हाला सांगतो पाच वर्ष झाले, पाच वर्ष झाले आणि ना मला दोन लेकरं आहे लहान लहान.
बस खाली बस. हा. पाच दो दोन पोर. हां
आणि साहेब तुम्हाला सांग का,
हं.
माझं लग्न झालं मी खूप आनंदात होतो.
बर.
त्याच्यानंतर आहे ना मी कामाला जायला लागलो.
हं.
माझे आई आणि वडील माझ्या लग्नानंतर कोरोनामध्ये वारले दोघं बी.
हं. बर.
तर घरी माझी बायको, आम्ही चौघच, नवरा बायको दोन लेकरं. तर आता मी घरप्रपंच चालवायचा म्हणजे सोपं नाही साहेब.
हां
तर त्याच्यासाठी मी रोज सिन्नर एम I D सीमध्ये कामाला जायला लागलो
असं.
आणि घरप्रपंच कसा कवायनं चालवायला लागलो.
हं.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो साहेब, मी कामाला गेल्यानंतर माझ्या बायकोला बाहेरचं वळण लागलं,
म्हणजे कामाला जायचं बा.
भलत्याच कामाला जायला लागली ती
म्हणजे तुम्ही कामाला जातो त्या कंपनीत, मग तिला गरीब असणार म्हणून ती रानात जायला, म्हणजे दोघायचा पगार एकत्र झाला म्हणजे वाढेल परपंच आपला.
कंपनीत. अहो कसला पगार साहेब, अहो तिला एवढा नाद लागला घाणेरडा का अक्षरशः तुम्हाला मला कसं सांगावं असं झालं माहिती का.
हां मग हां काय झालं काय नेमकं?
अहो मी कामाला जातो आणि ही परपुरुषाच्या नादी लागली. काय सांगू तुम्हाला साहेब.
म्हणजे तो जर म्हणणं असं आहे बाबा, मला ते कामाला काढून देते डबा बांधून, बरोबर?
हा.
तू निघून गेला, ही दुसऱ्या माणसाबरोबर जाते, असं बोलायचं आहे तुला?
हा. हा.
मग तो समक्ष पकडलं का, पाहिलंय का तू? पुरावा आहे तो का काही?
सुलतान कोयता नाव आहे त्या माणसाचं.
बर.
बॉडी बिल्डर आहे, असा तगडा आहे, हट्टा कट्टा आहे बॉडी आणि त्याची दाढी आहे आणि गोरा पान आहे.
हां. दाढी, हां.
त्या माणसाच्या नादी लागली ही. आणि तुम्हाला सांगू का साहेब, मला दोन लेकरं हो, लहान लहान लेकरं घरी सोडीतीन, ही खुशाल त्याच्या त्याच्या घरी जाते ही.
अवघड.
आणि दिवसभर म्हणजे मी कंपनीला जातो आणि ही दिवसभर त्याच्या घरी पडेल राहते.
असं का?
हे मला शेजाऱ्यांनी आजोबा आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं मला. शेवटी मला फोन आला, मी कंपनीहून तसाच आलो. माहिती का, पोरं रडत होते, पोरायला काय खायला सुद्धा नाही काहीच.
असं.
मी पहिले म्हटलं आपण पहिले पोलीस स्टेशन जाऊ, येता येता तुम्ही दिसले म्हटलं तुम्हाला तरी सांगू का तुम्ही तुम्ही काहीतरी करा.
हं, हं.
अक्षरशः मी लय जीव लावला हो माझ्या बायकोला.
तो सुलतान कोयता आहे ना, तुला नसेल माहिती पण मी तुला सांगत आहे. आता आम्हाला डिपार्टमेंटला तेच काम आहे.
हा.
तो माणूस आहे ना, तो हद्दपार करेल, ध्यानात ठेव. बरं, तो का फोटो बिटो आहे का?
हा आहे का, मी संग आणले फोटो काढून आणले.
तो बायकोचा आहे का?
हे काय, हा माझ्या बायकोचा फोटो आणि हा येतो.
बर, दाखव. हं. मग हाच ना सुलतान भाऊ, हा सुलतान कोयता आहे, याला हद्दपार करेल आहे.
हा म्हणजे गुंड आहे का?
गुंड आहे डायरेक्ट.
अहो साहेब, पण ती याच्या नादी लागले, माझ्या प्रपंचाचं झालं ना वाटोळं.
अरे हा, पण मग आता त्याचा धंदाच तो आहे त्या पोऱ्याचा, त्याचा तपासाला आम्ही तपास करू राहिलोय, आम्ही त्याला धरायच्या मार्गात आहे.
धरायच्या मार्गात आहे ना तुम्ही.
हो मग.
मग आता आहे ना मला पत्ता माहीत झालाय तो कुठं राहतोय, म्हणजे ती माझी बायको त्याच्याच इथं जायला आत्ता बी.
हां.
तर तुम्ही पहिले चला.
मग तो का नामर्द आहे का?
नाही हो.
मग ती जर आपली बायको जर एवढ्या तुला सोडून तिकडे जाते, तुला कळत नाही का मग?
अहो आता मी कामाला जातोय, शेवटी आता प्रापंचिक माणूस आहे मी, माझ्यावरच घरदार चालणार आहे. आता बायको पोर उपाशी राहील ना मी जर कामाला नाही गेलो तो. आता मला काय माहिती माझ्या पाठीमागं असे धंदे करती.
आईला पण त्या बायला पटायला पाहिजे का आपला नवरा ड्युटीवर जातोय, आपण काय करतोय, आपले दोन लहान लेकरं आहे. हां, पण तो को- हा सुलतान कोयता आहे ना, डेंजर माणूस आहे बरं का दादा.
तो डेंजर असो नाही तर कसा असो, मी तुमच्या पाया पडतो, काही करून माझ्या बायकोला सोडव.
हॅलो सुकडे हवालदार, अरे केव्हा येतो भाऊ? अरे मी सकाळचं जेवेल नाही. हा येतोय का नाही? येऊ राहिला का? हा, मग मी तोपर्यंत जेवायला जातो, लवकर येऊन ये बस, तपास चालू आहे. हा हा, चाल भाऊ, कुठं जायचं तुला?
चला मी दाखवतो घर त्याचं, तिथंच भेटेल माझी बायको.
चल बरं, तू तू चाल चक, तू चाल माझ्याबरोबर.
बरं झालं देव पावला.
देवाने तुम्ही मला रस्त्यात भेटले म्हणून बरं झालं, नाही तर मला एवढ्या लांब पोलीस स्टेशनला जावं लागलं.
हा नाही बरोबर भाऊ.
आणि ना काय मला असं वाटत आहे का तिचं आहे ना माझ्यावर प्रेमच नाही साहेब. एकतर आहे ना जर तिला माझ्या संग नांदायचं नसेल ना तर तसं सांगावं ना, बरं आहे का नाही?
तसं सांगून द्यायचं ना मग.
मी अहो मी झुरून झुरून मरून जाईल ना हो असा.
तू मोकळा आणि ती मोकळी. चल चल काहीतरी शोध लाग चल.
चला.
लाई तर डोकं काहीतरी चल. हे यार किती लांब आहे.
अहो हे काय जवळ चाललं हे घर आहे.
यायला मला एक तर भूक लय लागेल यार.
अहो मी तुम्हाला जेव खाऊ घालतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मी तुम्हाला सायकलीवर बसून आणलं असतं पण मी सगळं खर्च करतो, मी तुम्हाला सायकलीवर बसून आणलं असतं पण
दारू पाशेल ना? म पण मटणाशिवाय काय जेवत नाही तुला माहिती आहे ना?
अहो मटण खा, फक्त माझं तेवढं काम करा साहेब.
हा.
मी तुम एक तर सायकल पंक्चर होईल.
चल चल चल.
या बाई हे घर आहे, इथं राहतोय तो.
कोणाचं? सुलतान
हा ते भाड्याने राहतोय, त्याचं नाही म्हणजे
भाड्या.
हा भाड्याने गेले इथं. आणि ती माझी बायको आ- आतमध्येच असेल बरं काय बा, दरवाजा लावेले. तुम्ही तिथं वाजवा.
शांत बस.
हा मी गपचूप बसतो इथं.
हा कोणी घरात? हा दरवाजा खोला.
कोण आहे?
तुम्ही इथे राहता का?
आपण तर
मला भेटला तुम्ही मला?
हा.
मग तुम्ही इथे राहता का?
नाही म्हणजे हा नाही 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 मी नाही राहत इथं.
हा नाही नाही म्हणजे काय?
नाही तर नाही राहत, मी मैत्रिणीकडे आले होते.
हा का?
हम्म.
हा सुलतान कोयता इकडेच राहतो ना? हा
काय माहित नाही.
नाही
अं, म्हणजे हा बहुतेक.
भाड्याच्या रूममध्ये राहतो ना इकडं?
हा.
सुलतान कोयता या इकडे.
हा. पण काय काम काढलं?
सांगतो ना तुला, ये इकडे. बस इकडं बस, इकडे बस.
यांना का बरं घेऊन आली?
तू बस तर खरी. सांगेल सांगेल तेवढं कर.
बसा.
बस रे बस बस. ए काय रे ये तू बायको आहे का?
हा हा हीच माझी बायको आहे.
ये ना.
हा
काय तू इकडे काय करते? सुलतानच्या घरी काय करते तू?
ते मी म्हटलं नाही का मैत्रिणीकडे आले होते.
म्हणजे सुलतानला मैत्रीण आहे का?
नाही नाही अं, पण ती नाही ना, ती घेऊन आली होती मला इथे.
मग सुलतान कुठे?
काय माहिती, त्याला कॉल आला गेला तो.
कॉल आला गेला?
हा त्याला कॉल आला होता, दोन मिनिटात आत्ता गेला तुमच्या पुढे.
हा का? मग तुला काय म्हणा इकडंच राह.
हा मी येईपर्यंत थांब म्हणे इथं.
हा का?
साहेब आपण येतो याची खबर कोणतरी शंभर टक्के दिली म्हणून तो इथून गायब झालाय.
असं म्हणतो का?
हा
काय काय म्हणजे आम्ही येतो, हे तपास लागला होता वाटतं ना,
मला काय माहिती आता,
म्हणून तो निघून गेला ना.
मला काय माहिती आता. पण तुम्ही यांच्या बाजूने का बोलताय?
काय बोलताय सांग, पुढचं बोल नको, मी सांगेल त्याचं उत्तर दे फक्त, जसं विचारेल तसं उत्तर दे.
साहेब पाहिलं ना कशी बोलती?
तुम्ही मला विचारणार कोण, त्याचा आणि माझा काय संबंध?
म्हणजे म्हणजे मग तू काय करते सुलतानच्या घरी?
हा मग काय, मी सांगितलं ना मैत्रिणीकडे आले होते.
बर, तो नवरा आहे ना?
हा हाय मग.
हा हा, तो नवऱ्याची कंप्लेंट आहे.
कोणावर?
तो
खरं का?
खाली खाली बसा खाली.
खाली बस.
अजिबात उठभाषा काढायची नाही अजिबात. उठभाषा तुमच्या घरी काढायच्या. कुठे तुझी मैत्रीण बोलव इकडं.
आ, ती नाही गेली, ती गेली.
हा, कुठे गेली आता?
अहो असल तवा ना साहेब.
कुठे आहे मैत्रीण, कुठे आहे?
अहो गेली ती तिच्या घरी, मी बसले होते इथं राखण तिच्या घराला.
हा काय, मग तुला राखणं ठेवायला का त्यांनी?
ते माझा वैयक्तिक प्रश्न आहे, मी कोणा काय करायचं ते तुम्ही नका सांगू मला.
पुढचं नाही बोलायचं जास्त, सांगेल ते उत्तर दे. तुम्हाला भेटली तिथं दळण आणायला चालली ना गिरणीत? हा, इकडं गिरण आहे का तावली?
हा मग हे बघा, मी तुम्हाला म्हटलं ना, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, ते माझं मी पाहून घेईन मला गिरण.
वैयक्तिक म्हणजे मग तो म्हणा तू काही करशील का?
हा मग
हा, मग याची काय नुकसान करायची मग? हा, एवढा भारी मुलगा आहे, एवढा नवरा छान दिसतो, त्याची काय नुकसान करायची?
हो का?
फार दोन पोरं झाले तरी तुम्ही. हा
मला नाही आवडत त्यांचं राहणीमान, आवडत नाही, तेच आवडत नाही मुळात.
काय
म्हणजे जबरदस्ती घरच्यांनी लग्न लावून दिलं अशा गावंढळ मुलाशी.
मग मग सुलतान कोयता आवडतो?
हे बघा, तुम्ही त्याच्या बाबतीत एक शब्द पण नाही बोलायचा.
हा, म्हणजे कसं काय नाही बोलायचं म्हणजे?
हा हा, ते मी काय करेल ते माझं मी बघून घेईन.
हा रे,
साहेब तो कोण आहे तिला सांगा ना एकदा.
तो कोण आहे तुला माहिती आहे का?
कोण आहे माणूस आणि कोण आहे
सुलतान कोयता ओळखला का तो? हा,
म्हणजे
त्याला हात पार करेल माहिती आहे का?
हद्द म्हणजे
जिल्हा बाहेर फेक केलं त्याला कोर्टानं.
कोणी? त्याने कधी मला सांगितलं नाही.
तो तुला काय सांगेल?
माझा त्याच्यावर लय विश्वास आहे, तुम्ही खोटं बोल राहिले.
हा का, त्याच्या केशी किती माहिती आहे काय सर?
हा
आजही आम्ही तपासाला त्याला पकडायला आहे.
असं त्याने काय केलं?
हा, काय केलं?
हा तो माझ्याशी खोटं बोलू शकत नाही, त्याचं माझ्यावर लय प्रेम आहे.
हा का,
हो, जेवढं यांनी मला प्रेम नाही दिलं तेवढं यांनी मला प्रेम दिलेलं आहे.
बरं बरं समजेल तुला.
पाहिलं ना साहेब, कळालं ना आता काय बोलले ते?
नाही अरे पुरी तुला कळत काय त्याचं मॅटर काय काय? हा, अरे तो बलात्काराच्या केशी आहे त्याच्या, परत गँगस्टार आहे, परत गांजा उपितो, कुठं काय जबरी चोऱ्या. हा, आणि तू त्याच्या मागे लागली. हा,
पण हे कधी त्याने मला सांगितलं नाही.
कस काय सांगेल तुला? नाही ओळखता आला का? हा, आंधळा प्रेमाचा तू अजून त्याला ओळखेल नाही आहे.
मग आंधळं प्रेम होतं, मला काय माहिती.
त्यानं काय केलं माहिती आहे का? त्यानं त्याची बायकोला रात्रीतून फॅनला लटकून दिलं आणि बायको मारून टाक
असं होऊ शकत नाही. तो एवढा हँडसम मुलगा, एवढा मस्त त्याची बॉडी आहे, दाढी, एवढं सगळ्या गोष्टी आहे, तो असं करू शकत नाही. मला तुमचा विश्वास नाही. आणि जर असं मुळात म्हणजे त्याचं बोलणं इतकं भारी ना की कुणी पण ना कुणी पण असं म्हणणारच नाही का हा मुलगा एवढं कामं करू शकतो.
त्याच्या केस नाही, मग तो असंच पटोपटीची कामं करतो ना बाहेर. तू त्याच्या दाढीवर बॉडीवर गेली का? हा, काय अरे काय पाहतो खुशाल चांगला नवरा सोडून ते येड्याच्या मागं लागली. हा
नवरा जर सोयीचा वागत असत तर कशाला लागला असत?
काय केलं तो नवरा तुला?
हा मग काय, घरात बायकोला टाइम द्यायला तरी वेळ आहे असतो का?
काय नाही तो तो ना अगं तो नवरा काय नाही आहे, काय कमी आहे? तो बिचारा रोज उठून कामावर जातो. हा दोन लेकरं आहे. हा काय पाहिजे हो तुला अजून?
कधी बायकोची पण हौस असते बाहेर जायचं, नवऱ्याने चांगलं सुशिक्षित राहायचं. असं गावंढळ किती दिवस? मी सिटीतली मुलगी खेड्यात येऊन राहते,
हा ना मग आता त्याला पगार पाणी कमी, मग तो काय करे दहा ते बारा हजार रुपये महिना कमी तो. हा
सगळ्या इच्छा मारून जगावं लागत मला.
हा ना घ्यायचं समजून, मग तो कामधंदा करायचा. नुसतं एका याना एका माणसाकडून परपंच होतो का? चांगलं आहे का असं? तो कष्ट करतो, कंपनी जातो, हा त्याचा पगार आला का तू सगळ्या ताब्यात घेऊन टाकी आणि इकडं उडी का त्याच्या याच्यावर. हा हा हा
साहेब हे तर जाऊ द्या, पण मला कपडे दुकानदार नाही कसं आपल्या गावातला, त्याचा फोन आला होता मला का म्हणे दहा हजार रुपये उधारी म्हणे तेवढी देऊन टाका.
हा हा काय?
मी म्हणलो मी तर काही कपडे घेतले नाही म्हणलं तुमच्या दुकानातून.
हम्म हम्म.
ते म्हणे तुम्ही नाही घेतले म्हणे, तुमची बायको आली होती तिने घेतले म्हणे दहा हजाराचे कपडे. मी तर चाकच झालो.
काय रे बाई, पटत आहे का तुला आता हे असं? हा
हा मग घरात का आम्हाला कपडे लागत नाही का आम्हाला?
कोणला मग
ते कपडे घरात नाही साहेब, ते कपडे शंभर टक्के नाही या या माणसासाठीच घेतले असेल बरं का.
हा मग एखादा ड्रेस घातला आणि काय बिघडलं?
पाहिलं ना आता झालं ना खरं खोटं.
जा आता कबूल झाले का नाही तू? हा
अहो मी त्या कपड्याच्या दुकानात कधी एक अंडर पॅन्ट घ्यायला सुद्धा मी कधी गेलो नाही, आणि तो माणूस मला फोन करून सांगतोय का दहा हजार रुपये द्या म्हणून. म्हणजे मी द्यायचे का आता दहा हजार रुपये ते?
काय ग बाई, किती त्या माणसाला तळतळ करायला लावली तू? हा चांगलं वाटतं की असं? नाही नाही तुला दोन लेकरं आहे, हा, मग लग्नच कायला करायचं का बाई तुला? काल त्या माणसाची नुकसान करायची? हा हे कळत नाही का तुम्हाला? हा
पहा कशी आता गोन घालून बसली.
मग तिला कळालं ना आता काय झालं ते. हा
काय ते सोक्ष मोक्ष इथंच लावून घ्या साहेब.
हा इथंच लावून घेऊ.
माझं ना चुकलं, मला खरंच माहित नव्हतं, माफ करा मला प्लीज. मला जर आधी माहित असं ना असं एव- एवढं हे आहे, तर मी कधी याच्या नादीच लागले नसते. खरंच मला माफ करा, मी तुमची माफी मागते.
बस खाली. अगं मी तुझ्यासाठी काय नाही केलं, दिवसभर कामाला जातो, तुला जे लागलं त्याच्यासाठी मी पैसे कमवायला जातो ना. का माय दोन लेकरं आहे, ते उपाशी नको, तू उपाशी नको म्हणून मी कामाला जातो. तुला मी म्हणलो का कधी?
खरंच चुकलं माझं, माझ्याकडनं लय मोठी चुकी झाली, परत नाही करणार. फक्त शेवटचा चान्स द्या मला.
अगं माझं तुझ्यावर एवढं प्रेम आहे, तुला समजायला पाहिजे का मी तुला एक कधी असा हात तरी वर केलाय का मी कधी?
नाही केला.
दोन लेकरं आहे, ते उपाशी आहे, ते घरी सोडून खुशाल तू इकडे याच्याकडे ते. अगं हा गुन्हेगारी वृत्तीचा माणूस आहे आणि तू त्याच्या प्रेमात फसली.
बरं,
झाली चूक, मग आता काय करू?
चूक झाली म्हणजे आता ये जर अख्ख्या गावामध्ये लोकायला माहीत झालं असल, हा मला तोंड काढायला तरी जागा आहे का? हा
परत नाही करणार मी असं.
मला इ- इकून तिकून माहीत झालं म्हणून मी कामावरून मागं आलो माहिती का. ती लेकरं रडत होते घरी, ती शेजारची आजी आहे ना, तिने शेवटी त्याला खाऊ घातलं माहिती का तुला. मी तर जेवलो सुद्धा नाही, मला जर असं माहीत झालं तर. काय वागती, तुला पटायला पाहिजे.
बरं मी काय म्हणतो, मिटलं का तुमचं? हे प्री, परत चूक करू नको बरं का. हां, नाही तर खडी फोडायला लागेल तुला आता.
नाही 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 करणार मी असं परत आता.
तू
यांना सोडून म्हणजे यांना सोडून मी कोणाकडेच नाही बघणार.
तुला काय प्रॉब्लेम आहे ते मला तू घरातल्या घरात सांगितलं पाहिजे होता ना.
तुम्ही असे गावंढळे वेड्यासारखे राहता, मला आवडत नाही ते.
तू म्हणशील मी तसा राहील, पण तू असं आहे ना घर सोडून जात जाऊ नको. मी
आता तो कसा आहे राहिला तर तो नवराच आहे ना, तू लग्न लावून येईल त्याच्या संग. आणि मग
आपण हजारो लोकांमध्ये लग्न लावून आलोय, हा आणि असं वागणं म्हणजे तुला पटायला पाहिजे. संसार बरबाद होईल ना.
चुकलंच माझं, यापुढे नाही करणार.
हे थोड्या दिवसाचं सुख राहतं बाई, हे जास्त दिवसाचं सुख नाही राहत.
बरं चला येऊ का मी आता? ए मधू येऊ का?
अहो साहेब थांबा ना, मी तुम्हाला हॉटेलला घेऊन जातो ना.
हॅलो साहेब. हा ते तडेपार करेल ना आपला सुलतान कोयता, तो इथं राहतोय कांगणे वस्तीवर. हा भाड्याचा रूम घेऊन राहतो इथं. तर तो आता इकडं नाही आहे, तर मग आता मी इकडं ड्युटी करतो. हां हां आला का मी लगेच फोन करतो मला, डायरेक्ट दोन गाड्या घेऊन हवालदार पाठवून द्या लगेच. हो बरं मी काय म्हणतो, आता तुम्ही ना निघा बरं, तुम्ही जा आता.
बोला ना. तुम्हाला जेवायचं होतं ना?
नाही आता जेवायला मी तरी देतो बाबा, मा तर मला पकडणं लय गरजेचं आहे.
बरं साहेब,
हां तुम्ही जा आता, व्यवस्थित राहा.
येतो आम्ही.
हां परत पोलीस स्टेशन तोंड पाहू नका, सोपं नाही पोलीस स्टेशन पाहणं म्हणजे.
नाही नाही,
हां हां या लागा चांगल्या कामाला.
येऊ का साहेब?
चला.
चला आता मी ना इकडंच बसतो मस्त पैकी, याचा पाठलागच करतो आता, याला सोडितच नाही. आला का आला का पोलीस स्टेशनला फोन करतो साहेबाला. आता त्याच्याच घरात जातो, मस्त दडून बसतो, मग तो येईल घरात, तिकडंच लगेच पकडीत त्याला. चला आता.